2024चा जो गणपती आहे तो शांततेत पार पाडला पाहिजे, या अनुषंगाने आज आम्ही मीटिंग घेतलेली आहे. तर आमच्या काही मोजक्या, कारण शेलार साहेबांनी बऱ्यापैकी कव्हर केलेलं आहे. तर या बाबू वरती या. तर सर्व सूचना त्यांनी बऱ्यापैकी कव्हर केलेल्या आहेत. छोटे काही थोड्या सूचना असतील त्या मी तुम्हाला परत करतो, सांगतो. तर सर्वात म्हणजे काय आहे, गणपती टिळकांनी सुरू केलेला आहे. टिळकांनी सर्वांना एकत्रित करायचं होतं आणि तीच परंपरा आता आपल्याकडे चालू आहे. आणि तुमचं नारायणगाव शहर हे झपाट्याने वाढतं आहे. हायवेचं पोलीस स्टेशनचं आहे, परंतु या ठिकाणी कुठली MIDC नाही, त्यामुळे एकदम अति म्हणजे कलकत्ता असेल, मुंबई असेल, बँगलोर, बिहार इकडचे लोक नाही आहेत, तर त्यातली त्यात बऱ्यापैकी बांधकाम व्यवसायातील लोक आलेले आहेत, इतर व्यवसाय करण्यासाठी लोक आलेले आहेत. तर हायवेचं गाव आहे, धावपळीचं गाव आहे. आणि आपण जे काही मंडळ आता काहींना 25 वर्ष झाले असतील, काहींना 10 वर्ष झाले असतील, काहींना 5 वर्ष झाले असतील, तर सर्वांना मला विनंती करतो मी की धर्मदाय आयुक्ताकडून त्याची नोंदणी करून घ्या आणि त्या नोंदणीचे पेपर पोलीस स्टेशनला द्या. एक खिडकी योजना आमच्या SP ऑफिसला पण आहे आणि तुम्हाला काही सहकार्य लागत असेल तर आमचे गोपनीय शाखेचे दत्ता डेंगरे म्हणून आहे, ते सुद्धा तुम्हाला मदत करतील. पण शक्यतो मंडळाचं रजिस्ट्रेशन असणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट असं आहे की मंडळाची वर्गणी गोळा करत असताना आमच्याकडे कॉल प्राप्त होतात की माझी काय 1000 रुपयाची अपेक्षा आहे, 500 रुपयाची अपेक्षा आहे, तर 10,000 मागणार, 2,000 मागणार, 15,000 मागणार, असं काही करू नका. कारण भारतीय राज्यघटनेने ते अधिकार दिलेले आहेत सर्वसामान्य नागरिकांना. त्यांनी जर कोणी तक्रार जर केली तर तुमच्यावरती खंडणीचा सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो, मंडळाच्या पदाधिकाऱ्यावरती, अध्यक्षावर. तसं काही करू नका, स्वइच्छेने वर्गणी गोळा करा. तिसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस गणपतीची स्थापना होते, स्थापना झाल्यापासून तर विसर्जनापर्यंत त्या पदाधिकारी, अध्यक्ष, ते कार्यकर्ते यांची ती जबाबदारी आहे. मूर्तीचं कुठलंही भंग होता कामा नये, तिथं 24 तास लक्ष तुम्हाला द्यायचं आहे.
पोलीस तर पोलिसाचं काम करणारच आहे, आमच्या मोबाईल पेट्रोलिंगला येतील. तुमच्या मंडळाजवळ एक वही ठेवा, जेणेकरून त्या वहीमध्ये आमचे अधिकारी, पेट्रोलिंगचे कर्मचारी, बीट मार्शल हे वारंवार सह्या करतील. तर एवढी आमची एक विनंती आहे की नोटबुक ठेवा तुम्ही, छोटीशी एक काय 40 पेजेसची ठेवली तरी चालेल. दुसरी गोष्ट की पुणे शहर हे गणपतीचं माहेरघर आहे आणि संपूर्ण फॉरेन कंट्रीतले लोकसुद्धा हा उत्सव बघायला येतात. तर आपल्याकडे जे काही देखावे करणार आहेत ते कुठल्या धर्माच्या बाबतीत, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की धर्म दुखवला जाणार नाही असे ते देखावे असावे, जेणेकरून मूर्तीची उंची लिमिटेड असावी. मूर्ती ज्यावेळेस विसर्जनासाठी जाणार आहे किंवा स्थापनेसाठी येणार आहे त्यावेळेस तिचा जो ट्रॅक्टरवरचा देखावा जो आहे तो लिमिटेड असावा, की जेणेकरून कुठल्याही वायरला तो टच होता कामा नये. आमचे अधिकारी MSEBला पत्रव्यवहार करतात, परंतु काही वायरिंग इतक्या प्रमाणामध्ये आहे, तुमच्या मोठ्या बाजारपेठेमध्ये बघितलं तर खूप लोंबलेल्या वायरी आहेत, तर त्या अनुषंगाने ती प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. नंतर मंडळाचं जे काही तुमचं स्टेज आहे त्या स्टेज कुठल्याही रस्त्याला जाण्या येण्यासाठी आडवं येऊ नये, त्रासदायक होऊ नये अशा पद्धतीचं ते असलं पाहिजे. त्याची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीची परवानगी घ्या, महानगरपालिका असेल तर महानगरपालिकेची परवानगी लागते. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये ते नियम फॉलो केले जातात. पण ग्रामीण भागामध्ये काय होतंय काय होत नाही, आपण दरवर्षी करतो, तसं काही करू नका. आणि सर्वात आता महत्त्वाची सूचना म्हणजे काय आहे की समाजामध्ये अतिरेकी संघटना ऍक्टिव्ह झालेल्या आहेत प्रत्येक ठिकाणच्या, तर त्या अनुषंगाने आपल्याला प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये प्रिकॉशन काय घ्यायची आहे की आपण जर मंडळ बसवणार असेल आणि मंडळाच्या पुढे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असेल तर त्या ठिकाणी CC कॅमेरा लावा. नंतर एखादी वस्तू जर अज्ञात वस्तू आहे, समजा ट्रान्झिस्टर आहे किंवा मोबाईल आहे, तर त्या मोबाईलमध्ये सुद्धा बॉम्ब प्लांट होऊ शकतो. तर अशी एखादी वस्तू, आक्षेपार्ह वस्तू दिसली तर त्याची माहिती नजीकच्या पोलीस स्टेशनला द्या.
पोलीस स्टेशन शेलार साहेबांचा नंबर आहे, माझा मोबाईल नंबर आहे का आपल्याकडे? मी परत एकदा रिपीट करतो, माझा मोबाईल नंबर 99234400100. मी तालुक्याचा इन्चार्ज आहे DYSP या नात्याने, तर माझाही नंबर असू द्या. तर कुठलीही आक्षेपार्ह वस्तू जर तुम्हाला गर्दीच्या ठिकाणी सापडली तर त्याची माहिती नियंत्रण कक्ष संबंधित पोलीस स्टेशनला कळवा की जेणेकरून कुठलाही पुढचा अनर्थ टळेल. कारण नंबर परत रिपीट करतो, 9923440100. शेवटचा 100 नंबर आहे. फार नंबर सोपा आहे, 99234400100. वाणी साहेबांना पाठ आहे. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी महिला येतात तर महिलांचं संरक्षण, जे काही स्ट्रीट लाईट आहे, रस्त्यावरचे लाईट आहे, त्या रस्त्यावरच्या लाईटच्या पोलमधून वायरिंग करतात, तसं काही करू नका. मीटर घ्या, कायदेशीर मीटर घेऊन MSCBची परवानगी घ्या आणि त्या अनुषंगाने वायरिंगचं प्रमाणपत्र घ्या. MSCB कडून प्रमाणपत्र घ्या किंवा तुमच्या जो कोणी वायरमन असेल त्याचं प्रमाणपत्र घ्या, की हे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे. आता विसर्जनाच्या दिवशी मंडळ काय करतात, डीजे लावतात. आता तुमच्या शेलार साहेबांनी सांगितलं की इथल्या मंडळांनी काही डीजे लावलेले नाही आणि डीजे लावू पण नका. डीजेला झोन ठरवून दिलेले आहे. औद्योगिक झोनमध्ये किती डेसिबल पाहिजे, शांततामय झोन म्हणजे शाळा असतील, हॉस्पिटल असेल, अशा ठिकाणी किती डेसिबल पाहिजे. तिसरी गोष्ट, रेसिडेन्शियल एरियामध्ये किती असेल. तर यावर्षी सुप्रीम कोर्टाचे आम्हाला सूचना आहे.